जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडगाव परिसरात गांजाची विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला पोलिसांनी केली अटक. संगमनेर पोलिसांनी खांडगाव परिसरात एका कारवाईत अंमली पदार्थ असलेला गांजा जप्त केला आणि गांजाची विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला अटक केली आहे. सोमवारी दुपारी त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मोहन ज्ञानेश्वर अरगडे, वय सत्तावीस वर्षे, राहणार अरगडेमळा, खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर याच्याकडून आठशे पन्नास ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या गांजाची किंमत सात हजार सहाशे पन्नास रुपये असून तो एका प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवण्यात आला होता. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गांजा विक्रीसाठी आरोपी आला याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे खांडगाव गावाच्या शिवारात आरगडे वस्तीच्या पुढे असलेल्या डोंगराच्या बाजूला काटवण परिसरात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक चारशे बेचाळीस दोन हजार पंचवीस अंतर्गत अंमली औषधे द्रव्य आणि मनप्रभावी पदार्थ अधिनियम एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब आणि दोन क नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक विश्वास भानशी या प्रकरणाचा तपास करत आहेत. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.